नमस्कार मित्रांनो, पुन्हा भेटत आहोत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बहुलक काढा. आपण मध्य काढा, मध्यक काढा आपण पाहून घेतलेला आहे. ह्या व्हिडिओमध्ये बहुलक काढा आपण पाहणार आहोत. प्रश्न दिलेला आहेत आपल्याला, दुधातील स्निग्ध आणि संचलित दूध आपल्याला दिलेलं आहे. तर आपल्याला उत्तरामध्ये दोन बॉक्स आपण जे प्रश्न आहे तोच प्रश्न आपल्याला सेम जसा आहे तसा लिहून घ्यायचा आहे. 2 ते 3, 3 ते 4, 4 ते 5, 5 ते 6 आणि 6 ते 7 ही जी संख्या होती ही संख्या आपण उभ्या मांडणीने लिहून घेतलेली आहे आणि ही सुद्धा आपल्याला उभ्या मांडणीने लिहून घ्यायची आहे. तर पहिली किती आहे तर 30, 70, 80, 60 आणि 20. आता आपल्याला बहुलक काढायचं आहे, त्याचं सूत्र आहे. तर बहुलक काढताना आपल्याला लागणार आहेत एलची किंमत, एचची किंमत, F1ची किंमत, F0ची किंमत आणि F2ची किंमत. अशा प्रकारे 5 किमती आपल्याला लागणार आहे. अगोदर आपण वारंवारतामध्ये ह्या संख्यामध्ये सर्वात मोठी संख्या आपण पाहूया. सर्वात मोठी संख्या आहे कुठली तर 80. 80 ही सर्वात मोठी संख्या आहे. जी सर्वात मोठी संख्या असते तो कोण असतो तर F1. F1 भेटलेला आहे आपल्याला 80. आपण इथे किंमत लिहून टाकूया 80. आणि F1च्या वरती जी संख्या असते तो कोण असतो तर F0 म्हणजेच 70, 70. F1च्या खाली असते जी संख्या असते ती कुठली असते तर F2 म्हणजेच F2 आपल्याला भेटलेला आहे 60. आपल्याकडे आता H आणि L आणि H पाहिजे आपल्याला. Lची किंमत काढूया. तर Lची किंमत आपल्याला कुठे भेटणार आहे तर F1च्या समोरील ही बाजू 4 आणि 5, हा जो 4 आहे ती पहिली संख्या आपला 4 असणार आहेत L, आणि आपला H असणार आहे 4 आणि 5 वजाबाकी करा, 5 मधून 4 वजाबाकी करा किती उरेल 1, म्हणजे त्याच्यातला फरक, दोघांमधला फरक किती आहे तर 1 आहे. म्हणजे सर्व किमती आपल्याला भेटलेल्या आहे. तर सूत्रामध्ये किमती भरूया. तर बरोबर Lची किंमत किती आहे तर 4 प्लस ब्रॅकेटमध्ये F1ची किंमत आहे किती तर 80, तर आपण घेऊया 80 वजा F0ची किंमत आहे किती तर 70, 70 खाली 2 F1. आता F1 आहे किती तर 80, 80 वजा F0ची किंमत आहे 70 आणि वजा F2ची किंमत आहे किती तर 60 आणि H किती आहे तर 1. अशा प्रकारे आपण किमती भरून घेतलेले आहे. आता आपल्याला समीकरण सोडवायचं आहे. 4 प्लसमध्ये आपण तसंच ठेवूया. 80मधून 70 वजाबाकी करूया तर किती उरतील तर 10 छेद गुणाकार होईल 2 गुणाकार 80 तर 160, बरोबर. याचा गुणाकार करायचा आहे आपल्याला तर 160 होतील. आता वजाबाकीचे चिन्ह द्यायचं आहे आणि वजा 70 आणि वजा 60 दोघांची बेरीज होईल, वजा वजा बेरीज तर 130, बरोबर. 4 प्लस 10 छेद 160 वजा 130 करा, किती उरतील तर 30, बरोबर. 4 प्लस 30 जर 10ला भाग दिला तर आपलं उत्तर येणार आहे 0.33. इथे भागाकार करू शकता आपण. 30च्या पाड्यात 10 येत नाहीत तर आपण काय करतो, 0 घेतो आणि वरती सुद्धा 0 घेऊन पॉईंट देतो. मग 30च्या पाड्यात किती येतात 90, 30 10 उरतील. परत आपण 0 घेईल, तो 0 खाली ओढतो आणि परत 0 100, परत 3, म्हणजे 0.3333 आपलं उत्तर येणार आहे. तर आपलं उत्तर येणार आहे फायनल उत्तर 4 प्लस 0.33 हे आपलं फायनल उत्तर असणार आहे बहुलक. अशा प्रकारे हा प्रश्न होता. तर नक्कीच विद्यार्थ्यांना हा प्रश्न आवडला असेल. एकदम सोप्या पद्धतीने प्रश्न आपण पाहून घेतलेला आहे, बहुलक काढा. तर परीक्षेसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे. आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.